आज आपण तशाच काही एका प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत, जे प्रोडक्ट घेऊन तुम्ही सगळे फार कन्फ्युजनमध्ये आहात. Hello everyone, welcome back to our channel. तुम्हाला तर माहिती आहे, नेहमी स्किन केअरच्या टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. म्हणजेच त्या टिप्समध्ये आपण नवनवीन स्किन केअरच्या प्रोडक्ट्सबद्दल बोलतो. आज आपण तशाच काही एका प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत, जे प्रोडक्ट घेऊन तुम्ही सगळे फार कन्फ्युजनमध्ये आहात. नाईन्टी नाईन पर्सेंट लोक ह्या प्रोडक्ट्सचा यूज करताना कन्फ्यूज होता, ते म्हणजे फेस सिरम. आता फेस सिरममध्ये बऱ्याच प्रकारचे ॲसिड्स असतात. मग ते ॲसिड का यूज करायचे, कसे यूज करायचे, कधी यूज करायचे, कोणी यूज करायचे, खूप सारे अगणित प्रश्न तुमच्या सगळ्यांकडे आहे. टेन्शन not, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आज आलेली आहे. फर्स्ट सिरम आहे सॅलिसिलिक ॲसिड सिरम. जर तुमची स्किन एक्स्ट्रीम ऑइली असेल, तुमच्या स्किनवरती ॲक्टिव्ह ॲक्ने असतील, ब्लॅक हेड, व्हाईट हेड असे अगणित प्रॉब्लेम असतील, तर सॅलिसिलिक ॲसिड सिरम हे तुमचं बेस्ट फ्रेंड म्हणायचं. म्हणजेच हे सिरम तुमच्या स्किनवरतील ॲक्टिव्ह ॲक्ने कमी करतं, त्याचप्रमाणे पोर्स देखील मिनिमाइज करतं आणि white heads, black heads remove करण्यास हेल्प करतं आणि त्याचप्रमाणे तुमची स्किन एक्सफोलिएट करण्यास मदत करतं. हे सिरम कोणी यूज करायचं? ऑइली स्किनवाल्यांनी यूज करायचं. आणि हे सिरम कधी यूज करायचं? हे सिरम रात्री तुम्हाला झोपताना यूज करायचं आहे. त्याचप्रमाणे हे सिरम आठवड्यातील फक्त दोन किंवा तीनदा तुम्हाला रात्री यूज करायचं आहे. आणि हे सिरम तुम्ही जर वीस ते पंचवीस वयोगटात असाल तर हे सिरम तुम्ही बिनधास्तपणे यूज करू शकता. माझे काही फेवरेट सॅलिसिलिक ॲसिडवाले सिरम, फर्स्ट आहे डॉट अँड की. हे सिरम तुम्ही माझ्या ऑलमोस्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि सेकंड आहे the Dermaco. Second आहे हायलोरॉनिक ॲसिड. हायलोरॉनिक ॲसिड म्हणजे काय? मॉइश्चरायझिंग. म्हणजेच मॉइश्चरायझर आणि हायलोरॉनिक ॲसिड सख्खे बहीण भाऊ. आता मार्केटमध्ये तुम्ही जर कुठलं मॉइश्चरायझर घ्यायला गेला आणि मॉइश्चरायझरच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघितलं तर तिथे असतं हायलोरॉनिक ॲसिड. म्हणजेच हायलोरॉनिक ॲसिड तुमच्या स्किनला नरिशमेंट, त्याचप्रमाणे मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. आणि हे सिरम कोणी यूज करायचं? हे सिरम कॉम्बिनेशन स्किनवाल्यांनी यूज करायचं. आणि सेकंड ड्राय स्किनवाल्यांसाठी हे तर डायरेक्ट रामबाण उपाय. म्हणजेच हायलोरॉनिक ॲसिड सिरम ड्राय स्किनवाल्यांसाठी एकदम सुंदर असं वर्क करतं. सकाळी तुमच्या स्किन केअरच्या रुटीनमध्ये तुम्ही हे सिरम यूज करू शकता. हे सिरमचं काम काय बरं? स्किनला नरिशमेंट देणे, स्किनला पाणी देणे, स्किनला टवटवीत बनवणे. हे सिरम कोणी यूज करायचं आहे? वयोगट वीस ते तीस पर्यंतच्या लोकांनी हे सिरम वापरलं तरी चालेल. जे दोन favourite hyaluronic acid serum, first आहे लॉरियल आणि सेकंड आहे the Dermaco. त्यानंतर आहे नियासिनमाइड सिरम. हे सिरम काय काम करतं हे बघूया. फर्स्ट काम करतं डेड स्किन रिमूव्ह करण्याचं, सेकंड काम करतं तुमच्या फेसवरचं ऑइल कंट्रोलचं आणि थर्ड आहे पोर मिनिमायझिंगचं.
हे सिरम म्हणजेच कोणी यूज करायचं? ऑइली स्किनवाल्यांनी हे सिरम यूज करायचं. त्याचप्रमाणे कॉम्बिनेशन स्किनवाले देखील हे सिरम यूज करतात. कॉम्बिनेशन स्किन म्हणजे टी झोन एरियाला जर एक्स्ट्रीम ऑइल येत असेल तर तुम्ही हे सिरम बिनधास्तपणे यूज करू शकता. त्यातले माझे दोन फेवरेट सिरम मिनिमॅलिस्ट आणि डर्माको. महत्वाची टीप म्हणजे हे सिरम सेन्सिटिव्ह स्किनने फक्त आठवड्यात एकदाच यूज करायचं. आणि हे सिरम कधी यूज करायचं आहे? सकाळी तुमच्या स्किन केअरच्या रुटीनमध्ये तुम्ही हे सिरम यूज करू शकता. नंतर glycolic acid serum. First of all हे सिरम काय वर्क करतं हे बघूया. पिंपल्स फोडून झाल्यानंतर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स सगळं रिमूव्ह झाल्यानंतर जे पिंपल्सचे डाग तुमच्या स्किनवरती येतात ते क्लीन करण्यासाठी तुम्हाला ग्लायकॉलिक ऍसिड सिरम यूज करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या स्किनवरती जर खड्डे असतील, काही टेक्स्चर असेल तर तुम्ही हे सिरम बिनधास्तपणे यूज करू शकता. सिरम कोणी यूज करायचा आहे? वयोगट वीस नंतर कोणीही हे सिरम यूज करू शकता. तुम्हाला नाईट स्किन केअर मध्ये यूज करायचं आहे आणि हे सिरम आठवड्यात दोन ते तीन वेळा यूज करायचं आहे. ग्लायकॉलिक ऍसिड मधील माझे काही फेवरेट सिरम the ordinary आणि मिनिमॅलिस्ट हे दोन सिरम मला ग्लायकॉलिक ऍसिड मध्ये फार आवडतात आणि हे यूज करता तुम्ही कॉटन पॅडवरती घेऊन डॅब डॅब करूनच यूज करायचे आहे. रेटिनॉल सिरम. हे सिरम काय काम करतं बरं? सिरम तुमच्या स्किनमधील कोलॅजन बूस्ट करण्याचं काम करतं, म्हणजेच तुमच्या स्किनवरील फाईन लाईन्स, रिंकल्स, त्याचप्रमाणे डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन कमी करण्याचं काम करतं. ह्या सिरममुळे तुमच्या स्किनवरती एक नवीनच तेज येतं, म्हणजेच तुमची स्किन चकचकीत बनवण्याचं काम हे सिरम करतं. हे सिरम कोणी यूज करायचं? हे सिरम ऑल स्किन टाईपवाल्यांनी यूज करू शकता, पण हे सिरम वय वर्ष सत्तावीस पुढीलच लोक हे सिरम यूज करू शकता. हे सिरम अँटी एजिंग सिरम म्हणून काम करतं. त्याचप्रमाणे जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही आठवड्यात फक्त दोनदा यूज करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमची स्किन जर खूप सेन्सिटिव्ह असेल तर सिरम लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही. हे सिरम रात्री झोपताना यूज करायचं आहे. माझे दोन फेवरेट सिरम, फर्स्ट आहे मिनिमॅलिस्ट आणि सेकंड आहे पिलग्रिम. हे रेटिनॉल सिरम अँटी एजिंग स्किनसाठी एकदम बेस्ट आहे. तुम्ही जर तुमच्या स्किनवरती सुरकुत्या वाटत असेल, तुमची स्किन एजड वाटत असेल तर तुम्ही ही स्किनवरती यूज करू शकता. त्यानंतर आहे व्हिटॅमिन सी. आता व्हिटॅमिन सी सिरम कोणी यूज करायचं बरं? व्हिटॅमिन सी हे सिरम कुठल्याही वयोगटात आपण यूज करू शकतो, पण हे सिरम कोण यूज करतो? ज्यांच्या फेसवरतील पिगमेंटेशन, काळे वांग, डिस्कलरेशन, इकडे ब्लॅक स्पॉट, इकडे व्हाईट स्पॉट असं काही झालं असेल, सनबर्न झाला असेल हेवीवाला, तर तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम यूज करू शकता. व्हिटॅमिन सी सिरम देखील झोपताना यूज करायचा आहे. सगळे स्किन टाईप वाले लोक हे सिरम यूज करू शकता. ह्या सिरम वरती मॉइश्चरायझर लावावं मग झोपावं, डायरेक्टली सिरम लावून झोपू नये. माझे काही फेवरेट व्हिटॅमिन सी चे सिरम्स, फर्स्ट आहे गार्नियर आणि सेकंड आहे the Dermaco. Retinol आणि व्हिटॅमिन सी सिरम जर तुम्ही अँटी एजिंगसाठी यूज करत असाल तर वय वर्ष सत्तावीस ते तीस लोकांनी हे आठवड्यात एकदाच वापरायचं आहे. तीस ते पस्तीस आठवड्यात दोनदा पस्तीस ते चाळीस आठवड्यात तीनदा ते चारदा आणि चाळीस नंतर तुम्ही हे रोज झोपताना यूज केलं तरी चालेल. सिरम्सची इन्फॉर्मेशन आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि हा subscribe करायला विसरू नका. बाय.